Sri Lanka मध्ये साखळी बॉम्बस्फोट झालेले आहेत. Sri Lanka साखळी बॉम्बस्फोटांनी हादरला गेलेला आहे. कोलंबोसह विविध ठिकाणी स्फोट झालाय. प्रार्थना सभेदरम्यान 2 चर्चमध्ये हा स्फोट झाल्याचं समजतंय. Easter Sunday आणि ह्याच दिवशी 3 चर्चमध्ये आणि 3 पंचतारांकित हॉटेलमध्ये स्फोट झाला. या स्फोटामध्ये सध्या 25 ठार आणि 280 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती कळतीये. आणि ह्याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, Sri Lanka त हा साखळी बॉम्बस्फोट झालेला आहे आणि ईस्टर संडेच्या दिवशी हा बॉम्बस्फोट झालेला आहे, याच्या मागे कोणाचा हात असू शकतो?
दहशतवाद किती फोफावलेला आहे याचं हे जिवंत उदाहरण आहे. दहशतवादी चटके तर भारताला अनेक वेळा मिळालेले आहेत, परंतु आता शेजारच्या देशाला सुद्धा ते चटके सहन करावे लागत आहेत.
हम्म
अद्याप या स्फोटाची जबाबदारी कोणीही घेतलेली नाही, परंतु स्पष्टपणे लक्ष्य करण्यात आलेले आहे चर्चला.
हम्म
त्यामध्ये 3 चर्च आहेत आणि पंचतारांकित हॉटेलला पण लक्ष्य करण्यात आलेलं आहे. यामध्ये विशेष मुद्दा म्हणजे की धार्मिक स्थळ आणि पंचतारांकित हॉटेल्सला लक्ष्य करण्याचं का कारण? कारण पंचतारांकित हॉटेलामध्ये विदेशी पाहुणे येऊन थांबले होते या ठिकाणी आणि त्या विदेशी लोकांना टार्गेट करण्यात आलेला आहे.
हम्म
म्हणजे ती एक दहशत जी आहे ती जगभर संदेश द्यायचा आहे.
हम्म
केवळ Sri Lanka मध्ये आणि कोलंबोमध्ये हा संदेश द्यायचा नाही, तर पंचतारांकित हॉटेलच्या माध्यमातून विदेशी पाहुण्यावर हल्ला करून हा संदेश जो आहे तो जगभर पोहोचवायचा होता आणि हा उद्देश जो आहे तो कुठेतरी सफल होताना दिसतोय.
हम्म हम्म
कारण यामध्ये 225 पेक्षा जास्त लोक जे आहेत, नागरिक जे आहेत ते जखमी झालेले आहेत आणि 25 पेक्षा जास्त मृतांचा आकडा जो आहे तो वाढतच आहे अजून सुद्धा.
बरोबर
आता या ठिकाणी अँब्युलन्स आलेले आहेत, पोलीस बंदोबस्त आहे, परंतु आता हे पाळेमुळं खोदून काढणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी आता Sri Lanka चं सरकार नेमकं काय घेते, कोणती भूमिका घेते ते पाहणं गरजेचं आहे आणि संघटना कोणती पुढे येते याची जबाबदारी घेण्यासाठी ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
बरोबर. रामराजे, खरं तर ह्या आधी देखील Sri Lanka त अशा प्रकारच्या घटना, अशा प्रकारचे स्फोट झालेले आहेत. त्यावेळी कोणी ह्याची जबाबदारी स्वीकारली होती आणि ह्याचे काही धागेदोरे लागतायत का?
बिलकुल, सध्या जी प्राथमिक जी माहिती मिळत आहे ते काही संघटना ज्या आहेत त्या दहशतवादी संघटना आहेत आणि त्या संघटनाकडूनच हा घातपात झाल्याचं सांगण्यात येत आहे, परंतु अद्याप कोणतीही संघटना पुढे आलेली नाहीये. विशेष म्हणजे की भारतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर हा सण साजरा केला जातो, तर भारतामध्ये का अशा प्रकारचा हल्ला झाला नाही? भारतातली पोलीस यंत्रणा जी होती अतिशय सज्ज होती, त्यामुळे अशा प्रकारचे हल्ले जे आहेत ते टाळता आलेले आहेत 26/11 नंतर. परंतु आता Sri Lanka समोर आता आव्हान असं उभं ठाकलेलं आहे, Sri Lanka मध्ये नागरिक त्यांना कोण मदत करतं दहशतवादासाठी ते शोधून काढणं हे आव्हान आहे.
हम्म
आणि त्याचबरोबर यापूर्वी सुद्धा हल्ले झाले होते, काही संघटनांनी केले होते, दहशतवादी संघटना आहेत त्यांनी सुद्धा हल्ले केले होते आणि जबाबदारी सुद्धा घेतली होती. परंतु यावेळेस जबाबदारी अद्याप घेण्यासाठी पुढे कोणी आलं नाही. आणि जोपर्यंत जबाबदारी घेण्यासाठी पुढे येत नाही तोपर्यंत सांगणं कठीण आहे की नेमकं कोण अशा प्रकारचे कृत्य केलेलं आहे. परंतु आपल्याला माहित आहे की भारतामध्ये इंडियन मुजाहिदीन सारखी संघटना आहे, त्याचबरोबर जगभर अनेक संघटना आहेत की या संघटनांचा सुद्धा हात जो आहे तो नाकारता येत नाही, कारण या संघटनेचे सर्व जे धागेदोरे जे आहेत ते इतर देशामध्ये सुद्धा पसरलेले आहेत.
बरोबर.
लंडनमध्ये हल्ला झाला होता, फ्रान्समध्ये पॅरिसमध्ये हल्ला झाला होता आणि अनेक ठिकाणी हल्ले झाले होते. त्यामध्ये धागेदोरे जे आहेत ते दिसून आलेले आहेत. आता भारताच्या आसपासची परिस्थिती सुद्धा धोक्यामध्ये आहे आणि त्यामुळेच आता भारत आणि Sri Lanka, भारतानं अद्याप याच्यावर जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अद्याप याच्यावर कोणतेही वक्तव्य केलेलं नाही, परंतु नेमकं आता कोणती भूमिका घेते भारत, कारण भारताला तर पूर्वीपासून झळी बसलेली आहेच आणि Sri Lanka ला कशा प्रकारे मदत करेल भारत ते पाहणं गरजेचं आहे आणि Sri Lanka आता जगभरामध्ये हा कसा मुद्दा मांडणार आहे ते सुद्धा बघणं गरजेचं आहे.
बरोबर. अगदी अगदी धन्यवाद रामराजे या संपूर्ण चर्चेबद्दल आणि माहितीबद्दल.